सर्वप्रथम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. तसेच माननीय माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या विचाराला धरून, माननीय बांगर साहेब यांच्या विचाराला धरून, तसेच माननीय आमचे मुंद्रा साहेब यांचे विचार आणि माननीय राजूदादा चापके साहेब यांच्या नेतृत्वाखाली. नमस्कार, मी डॉक्टर क्यातमवार. काल माझा प्रवेश बुधवारी मुंबई येथे माननीय उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते शिवसेना गटामध्ये झालेला आहे आणि यावेळेला माननीय बांगर साहेब होते, माझे आमचे उपजिल्हा प्रमुख बोंडारे साहेब होते, त्याचबरोबर तालुका प्रमुख राजूजी चापके होते आणि मला ही प्रेरणा जी दिलेली आहे ह्या सर्वांनी दिलेली आहे. त्याचबरोबर माननीय मुंद्रा साहेब यांनी सुद्धा मला वेळोवेळी चर्चा करून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा आम्हाला चर्चा होत होती आणि त्यामुळे कालचा योग आला बुधवारचा आणि मुंबई येथे माझा प्रवेश शिवसेनेमध्ये झालेला आहे, प्रवेश केलेला आहे. त्याचं कारण एकच आहे की आपल्याला या महायुतीमध्ये सरकार जे काम करत आहे, तर माझा विचार आहे की आमची विचारधारा ही होती की बाबा जनतेचा विकास करण्यासाठी आणि वसमतचा विकास करण्यासाठी आणि जनतेचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी मी महायुतीमध्ये आणि शिंदे गटामध्ये जॉईन झालेलो आहे.
महायुती
महायुतीमध्ये सर्व विकासासाठी आम्ही महायुतीमध्ये एक दिलाने काम करू आणि जनतेचा आणि वसमतचा विकास करू. येणारी जी स्वराज्य संस्था आहे, आता महायुतीमध्ये जो निर्णय होईल तो आम्हाला सर्वांना मान्य नाही. बहुतेक करून आम्ही महायुतीमध्ये आमची सर्वांची युती राहील आणि त्यामध्ये आम्ही एक दिलाने काम करू. नगर परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद हा प्रॉपर नगर परिषदमध्ये जो निर्णय महायुतीमध्ये आमचे श्रेष्ठ घेतील तिन्ही पक्षांचे आणि त्यामध्ये जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य राहील.
प्रॉपर.
जर ती जागा आमच्या शिवसेनेला सुटली तर मग त्यावेळेला सुद्धा माझी तयारी राहील. बिलकुल निधी उपलब्ध, विकास म्हणजे निधी उपलब्ध करून घेणेच. वसमतच्या विकासासाठी जास्तीत जास्त निधी आपल्याला कसा मिळेल याचा आम्ही प्रयत्न करणारच.
यांच्या.
आरोग्य डिपार्टमेंटचा विचार केला तर आपल्याकडे एक महिला रुग्णालय आहे आणि इथे एक उपजिल्हा रुग्णालय आहे. यामध्ये दोन्ही कामं चांगले होत आहेत. फक्त आपल्याला जी कमतरता भासते आहे ती ट्रॉमा युनिटची आहे. ट्रॉमा युनिट म्हणजे आता बघितलं तर दोन हायवे आपल्या इथून चाललेला आहे, आता एक बायपास पण जाणार आहे. तर ऍक्सिडेंटचं जे प्रमाण आहे आणि त्यांना लवकरात लवकर ट्रीटमेंट मिळण्यासाठी ट्रॉमा युनिट म्हणजे लवकरात लवकर त्या ऍक्सिडेंट झालेल्या पेशंटला ट्रीटमेंट मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार. नक्की नक्की त्याच्यामध्ये आम्ही आता एस डी एच मध्ये व्हेंटिलेटरची सोय करणार, मोठमोठे ऑपरेशनची सोय करणार आणि ट्रॉमा युनिट ट्रॉमा युनिट जर समजा आपण इथं केलं तर नांदेडला जाण्याची गरज भासणार नाही वसमतच्या पेशंटला, असे माझं विचार आहे.
मी सर्व जनतेला एकच आव्हान करेल की माझं जे कार्य राहील किंवा आपण सर्वांनी मिळून कार्य करायचं आहे, यामध्ये जनतेचा जनतेचे जे जास्तीत जास्त समस्या कोणत्या आहेत, उदाहरणार्थ आता कर्जमाफी आहे. उदाहरणार्थ आपण बघितलं की काही जण म्हणत टीका टीका करत होते की बाबा लाडक्या बहिणीला पैसे मिळणार नाही, ते पैसे पण चालू आहेत महायुतीमध्ये. त्याच्यामुळे जास्तीत जास्त करून तळागाळातल्या लोकांना काय पाहिजे याचा याच्याशी सर्वांशी मी चर्चा करून तो समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार. तर मी सर्वांचे मला जी संधी देण्यात आलेली आहे आणि मला या पक्षामध्ये जे मी कार्य करणार आहे त्यामध्ये ह्यांनी मला प्रेरणा दिलेली आहे, यांचं मार्गदर्शनाखाली मी नक्कीच चांगलं काम करेल. परत एकदा सर्वांचे ज्यांनी मला प्रेरणा दिली आणि माननीय शिंदे साहेबांनी मला जे प्रवेश करून घेतला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.